शेतकऱ्याने बायको बाळंतपणाला नेली, एक तर शेतकऱ्याची बायको म्हणजे त्याचा निमा आधार. शेतकऱ्याचा अख्खा जीव कोणात? बायकोत. बरं, शेतकऱ्याचा अख्खा परपंच कोण करती? बायको. डॉक्टर बरोबर त्याच्या कपड्याचा अंदाज करतो, अरे पायजाम्यावाला आहे, धुवायला हरकत नाही. बायको चेक करून आली का डॉक्टर बाहेर आल्याबरोबर लगेच तोंड बारीक करतो. डॉक्टर कळा येणार त्या बाईला, पण तोंड बारीक करतो डॉक्टर. आणि डॉक्टर फक्त एवढंच म्हणतो त्या माणसाला, अवघड आहे, प्रयत्न करू पण अवघड आहे, तयारी ठेवा, तयारी ठेवा, पण आडवंच आलंय. आणि या 7-8 वर्षापासून जवळजवळ सगळी पोरं आडवीच येतात. मग आतमध्ये रेंज नाही का काय, पण पोरं आडवीच येतात. आडवी आली का यांनी चार टाके घातले का 20,000ला घातलाच.